या विस्ताराने सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचलाय. वाहनांचे टायर अडकल्यानं मोठी वाहतूक कोंडी ही झालेली आहे. वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील जे के टायर शोरूम जवळ पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असल्यानं हा महामार्ग खचलाय. खचलेल्या रस्त्यावर वाहनांचे टायर अडकल्यानं महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. पहाटेपासूनच मुंबई आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पार्श्वभूमीवर वसईजवळ महामार्ग खचलाय, त्यामुळे मात्र मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्या सोबत जोडलेत. विनायक, कधीपासून वाहतूक कोंडी ही आहे आणि कधी वाहतूक कोंडी ही इथली संपणार आहे? वाहतूक सुरळीत झाली आहे का सध्या?
हो, आज पहाटेपासूनच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी आहे. वसई जवळील मालजीपाडा या ठिकाणी रस्ता खचलेला आहे. जे शोरूम आहे त्या शोरूमच्या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुरू होतं. रात्री जो पडलेला पाऊस त्यानंतर हा रस्ता खचलेला आहे. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जवळपास सात ते आठ किलोमीटरच्या ज्या रांगा आहेत त्या मुंबई अहमदाबाद हायवेवरती लागलेल्या आहेत. वाहतूक पोलीस आहेत ते वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत त्यांचे आतापर्यंत.
नेमकं कारण काय आहे हा रस्ता खचण्याचं?
रस्ता जो रात्रभर पाऊस होता या ठिकाणी आणि या जो महामार्ग आहे तो तो त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू होतं, त्यामुळे हा रस्ता खचल्याची प्राथमिक माहिती आहे ती महामार्ग प्रशासनाने दिलेली आहे.
जी, धन्यवाद विनायक दिलेल्या या माहितीबद्दल.